आज राजगुरुनगरच्या नीलकमल लॉन्स येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये खेड तालुक्यातील तिन्ही महत्त्वाच्या पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याला आमदार दिलीप मोहिते पाटील, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील तसेच स्वतः आढळराव पाटील यांच्यासह तालुक्यातील सर्व महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्ते हजर होते. यावेळी राजेश जवळेकर, शांताराम भोसले, कैलासराव सांडभोर, भगवान पोखरकर या महत्त्वाच्या पक्ष तालुका आणि जिल्हाध्यक्ष नेते मंडळींनी आपापल्या भागातील कार्यकर्त्यांसह कार्यक्रमास हजेरी लावली. यावेळी जवळेकर, सांडभोर, पोखरकर, भोसले या सर्वांनी आपल्या भाषणात आढळराव पाटलांना मोठ्या प्रमाणावर मताधिक्य मिळवून देऊ असा विश्वास व्यक्त केलाय. तर शरद बुट्टे पाटील यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केले. मात्र आज आमदार दिलीप मोहिते पाटलांनी स्वतःच्या भाषणात खुमासदारीने कार्यकर्त्यांचे कान उपटण्याचे काम केले आणि येणाऱ्या दिवसात खेड तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य आढळराव पाटलांना मिळेल याची ग्वाही दिली. कार्यक्रमाच्या निमित्ताने आढळराव पाटील यांनी अमोल कोल्हे यांच्यावर टीका करत स्वतः केलेली कामे तसेच कोल्हे यांनी केलेल्या कामामधील तफावत समोर आणून दिली. आपल्या भाषणादरम्यान आढळराव यांनी स्वतः मांडलेल्या प्रश्नांची आणि कोल्हे यांनी मांडलेल्या प्रश्नांची आकडेवारी सुद्धा दिली. आजच्या कार्यक्रमाला भाषण करणाऱ्या प्रत्येक नेत्याने आपला खासदार अभिनेता नको, नेता हवा हेच जणू समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या कार्यक्रमाची गर्दी पाहिल्यानंतर लोकांमध्ये आढळराव पाटील पुन्हा खासदार होणार अशी चर्चा सुद्धा रंगलेली पाहायला मिळाली.
संपर्कात आहोत. तर आम्ही तुमच्या रोज उपयोगाला पडतोय, तर ऐकायचं कोणाचं ते तुम्ही ठरवा. आणि आज माझ्यासारखा कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्त्याची कदर राखते. कुणी सांगावं, त्याचा फोन आला आणि त्याला मी परत फोन केला. आता एक तरी कार्यकर्ता सांगा, ते महिला असू द्या, पुरुष असू द्या, कुणी असू द्या, त्या प्रत्येकाला फोन करून त्याची अडचण विचारतो, त्याला मदत करतो, स्वतः पोलीस स्टेशनला फोन करतो, त्याला संकटामधनं बाहेर कसं काढता येईल त्याचा विचार करतो. रोज ज्याच्याशी आपल्याला गरज तो कुठे आहे ते बघायचं, आपला नेता कुठे आहे तो बघायचं, ज्याच्याशी आपला रोजचा संबंध आहे. बाकी लय लांबचा विचार करू आणि मला आता मी इतका मोठा नाही की मी शरद पवार साहेबांच्यावर बोलावं, मी इतका मोठा नाही की आणखी संजय राऊतांच्यावर बोलावं. आणि संजय राऊतांवर काय बोलावं माझ्यासारखे, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलणार नाही. मी फक्त वस्तुस्थिती तुमच्या समोर आणून दिली. ही वस्तुस्थिती तुम्ही सगळ्यांनी पाहा. आणि आपल्याला दैनंदिन रोज अडचणी आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आपला तालुका वेगाने वाढतोय, आपली लोकसंख्या एवढी प्रचंड आहे वाढली की आम्हाला रस्ते कमी पडायला. रोज आम्ही म्हणतोय आमचा ट्रॅफिक जाम होतो, अडचणी काढल्या पाहिजे ना. पण हे आपल्याला माहिती आहे की आता पिंपरी चिंचवड तर पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवडच्या हद्दीत आपले पोलीस स्टेशन गेले, माळुंगे गेलं, चाकण गेलं, आळंदी गेलं. तुमच्या सगळ्या लोकांचं काय होतं, आम्हाला नियम माहीतच नाही.
आम्ही मोटरसायकल चालू केली की वन वे मध्ये जायचं का टू वे मध्ये जायचं माहित नाही. कधी कधी 2, 3, 4 मोटरसायकल काही गाड्याच नाही ना, अडचण मारली आणि मग पोलिसांनी पकडले. कोणाची आठवण येते? अण्णा, अण्णा पकडले, सांगा की साहेबाला. आम्ही सांगतो. यांनी कधी कोणाला सांगितलं सांगाल का तुम्ही मला? केला फोन तुम्ही, अडचण आली. आता माझा नाही उचलत तर तुमचा कधी? मग साधी अडचण बघा ना, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी मदत करतो, आपण सहज जो आपल्याला उपलब्ध होतो असा माणूस आपला. साधं सोपं कधी मांडायचं. आणि हा आज मला सांगा, तुमच्या गावात प्यायला पाणी नाही, तुमच्या गावात लाईट नाही, तुमच्या गावात रस्ता नाही.
असेल, 3 तलाकचा विषय असेल, असे अनेक महत्वाचे निर्णय लिहिले, कुठलाही वाद न होता नरेंद्र मोदींनी करून दाखवले. आता जे राहिलेले प्रश्न आहेत ज्याचा परिणाम राष्ट्राच्या प्रगतीवर होतो, राष्ट्र उभारणीच्या कार्यामध्ये जे महत्वाचे प्रश्न आहेत ते सोडवायचे असतील तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून मोठ्या मनाने हे सगळे नेते एकत्र आले. ही निवडणूक काही तुमची माझी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा सहकारातली नाही. त्यामुळे कदाचित आपण सगळेजण एकमेकांच्या विरोधात कुठेतरी लढलेलो आहे, आपण एकमेकाशी कुठेतरी संघर्ष केलेला आहे, पण देशाच्या हितासाठी. आणि आम्ही मानतो की पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि मग आम्ही स्वतः. पहिलं जर आम्ही राष्ट्र मानत असू तर आम्ही आमचे किरकोळ मतभेद बाजूला ठेवले पाहिजे, आमच्या छोट्या मतभेदांच्या बाजूला ठेवले पाहिजे. जर आमचा देश जागतिक महासत्ता होत असेल, APJ Abdul कलामांनी पाहिलेलं स्वप्न
त्याचा सुद्धा कुठेतरी आढावा घेतला पाहिजे लोकांनी. इंटरनेट वर्ल्ड आहे, आपल्याला सगळं डोमेनमध्ये दिसतं, पब्लिक डोमेनमध्ये कोणी काय कामगिरी केली, कोणी काय कामगिरी केली. आपल्या सर्व ग्रामीण भागातल्या लोकांना फारसं माहिती नसावं, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, सगळा डेटा आहे. यांनी 5 वर्षामध्ये किती भाषणं केली, किती प्रश्न विचारले, मी माझ्या शेवटच्या 5 वर्षामध्ये किती भाषणं केली आणि किती प्रश्न मांडले, मी आपल्याला सांगतो त्यांच्या भाषणाची संख्या.
आज आम्ही तुम्हाला सांगतो, शरद कुठे सांगतोय, मी सांगतोय, भगवान कोकरे सांगतोय, दादा सांगतोय, आम्ही सगळी मंडळी तुम्हाला सांगतोय ना, कारण आम्ही तुमच्या रोज संपर्कात आहोत, तर आम्ही तुमच्या रोज उपयोगाला पडतोय. तर ऐकायचं कोणाचं तुम्ही ठरवा. आणि आज माझ्यासारखा कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्त्याची कदर राखते. कुणी सांगावं, त्याचा फोन आला आणि त्याला मी परत फोन केला. आता एक तरी कार्यकर्ता सांगा, ते महिला असू द्या, पुरुष असू द्या, कुणी असू द्या, त्या प्रत्येकाला फोन करून त्याची अडचण विचारतो, त्याला मदत करतो, स्वतः पोलीस स्टेशनला फोन करतो, त्याला संकटामधनं बाहेर कसं काढता येईल त्याचा विचार करतो. रोज ज्याच्याशी आपल्याला गरज, तो कुठे आहे ते बघायचं, आपला नेता कुठे आहे तो बघायचं, ज्याच्याशी आपला रोजचा संबंध आहे. बाकी लय लांबचा विचार करू आणि मला आता मी इतका मोठा नाही की मी शरद पवार साहेबांच्यावर बोलावं, मी इतका मोठा नाही की आणखी संजय राऊतांच्यावर बोलावं, आणि संजय राऊतांवर काय बोलावं माझ्यासारखे. त्यामुळे मी त्यांच्यावर बोलणार नाही, मी फक्त वस्तुस्थिती तुमच्या समोर आणून दिली की ही वस्तुस्थिती तुम्ही सगळ्यांनी पाहा. आणि आपल्याला दैनंदिन दिवस रोज अडचणी आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आपला तालुका वेगाने वाढतो, आपली लोकसंख्या ती एवढी प्रचंड आहे वाढली की आम्हाला रस्ते कमी पडायला. रोज आम्ही म्हणतोय आमचा ट्रॅफिक जाम होतो, अडचणी काढल्या पाहिजे ना. संपर्क होता हो, तर आम्ही तुमच्या रोज उपयोगाला पडतोय, तर ऐकायचं कोणाचं ते तुम्ही ठरवा. आणि आज माझ्यासारखा कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्त्याची कदर राखते. कुणी सांगावं, त्याचा फोन आला आणि त्याला मी परत फोन केला. आता एक तरी कार्यकर्ता सांगा, ते महिला असू द्या, पुरुष असू द्या, कुणी असू द्या, त्या प्रत्येकाला फोन करून त्याची अडचण विचारतो, त्याला मदत करतो, स्वतः पोलीस स्टेशनला फोन करतो, त्याला संकटामधनं बाहेर कसं काढता येईल त्याचा विचार करतो. रोज ज्याच्याशी आपल्याला गरज, तो कुठे आहे ते बघायचं, आपला नेता कुठे आहे तो बघायचं, ज्याच्याशी आपला रोजचा संबंध आहे. बाकी लय लांबचा विचार करू आणि मला आता मी इतका मोठा नाही की मी शरद पवार साहेबांच्यावर बोलावं, मी इतका मोठा नाही की आणखी संजय राऊतांच्यावर बोलावं, आणि संजय राऊतांवर काय बोलावं माझ्यासारखे. त्यामुळे मी त्यांच्यावर बोलणार नाही, मी फक्त वस्तुस्थिती तुमच्या समोर आणून दिली की ही वस्तुस्थिती तुम्ही सगळ्यांनी पाहा. आणि आपल्याला दैनंदिन दिवस रोज अडचणी आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आपला तालुका वेगाने वाढतो, आपली लोकसंख्या ती एवढी प्रचंड आहे वाढली की आम्हाला रस्ते कमी पडायला. रोज आम्ही म्हणतोय आमचा ट्रॅफिक जाम होतो, अडचणी काढल्या पाहिजे ना. पण हे आपल्याला माहिती आहे की आता पिंपरी चिंचवड तर पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवडच्या हद्दीत आपले पोलीस स्टेशन गेले, माळुंगे गेलं, चाकण गेलं, आळंदी गेलं. तुमच्या सगळ्या लोकांचं काय होतं, आम्हाला नियम माहीतच नाही. आम्ही मोटरसायकल चालू केली की वन वे मध्ये जायचं का टू वे मध्ये जायचं माहीत नाही. कधी कधी 2, 3, 4 मोटरसायकल काही गाड्याच नाही ना, अडचण मला. आणि मग पोलिसांनी पकडले, कोणाची आठवण येते, अण्णा अण्णा पकडले, सांगा की साहेबाला. आम्ही सांगतो, यांनी कधी कोणाला सांगितलं सांगाल का तुम्ही मला? केला फोन तुम्ही, अडचण आली.
आणि माझा नाही उचलत तर तुमचा कधी उचलत? मग साधी अडचण बघा ना, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी मदत करतो, आपण सहज जो आपल्याला उपलब्ध होतो असा माणूस आपला. साधं सोपं गती मांडायचं. आणि हा आज मला सांगा, तुमच्या गावात प्यायला पाणी नाही, तुमच्या गावात लाईट नाही, तुमच्या गावात रस्ता नाही.
सर्व संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI आणि महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार मित्र, बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, खरं तर आपल्याला
एकत्र आलो. एकदा दोनदा आपल्या बैठका झाल्या, ही तिसऱ्यांदा बैठक आपली होत आहे. आपल्या मतामधलं अंतर कमी करायचं असेल, आपल्या मतातली भिन्नता जी आहे ती कमी करून आपल्याला जर एकत्र यायचं असेल तर आपण वारंवार एकत्र भेटलं पाहिजे. आणि म्हणून आदरणीय शिवाजी आढळराव यांनी सांगितलं की आपण एकदा परत खेड तालुक्यातील तिन्ही पक्षाचे लोक एकत्र येऊ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण वारंवार भेटलो, एकमेकांना नमस्कार केला तर माणसाचा वैरभाव कमी होतो. कारण आपण एकमेकांच्या सर्व निवडणुका लढवल्या आणि त्या निवडणुका अटीतटीच्या निवडणुका आपण लढलेल्या आहोत. आणि निवडणूक जेव्हा समोर आली, समोरचा उमेदवार दिसला की आपण आपल्या भात्यातली सगळी शस्त्र बाहेर काढतो आणि त्याच्याशी सामोरे जात असतो. त्यावेळेला कदाचित
लोक तुम्हाला आज जाब विचारतायत आणि म्हणून आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्याने बोर्ड लावला, खासदार साहेब 5 वर्ष कुठे होते, आमच्या गावात तुम्ही काय काम केलं, आमच्या गावातल्या कुणा माणसाचा तुम्ही फोन घेतला का? जर हा माणूस याच्यातलं काहीच करत नाही तरी आम्ही चर्चा करणार असू तर आमची कार्यकर्त्यांची चूक आहे. आणि म्हणून सोशल मीडियावरती आपण व्यक्त झालं पाहिजे, तुमच्या माझ्या मनात ज्या भावना आहेत आपण व्यक्त केल्या पाहिजे. अजितदादा पवारांनी या तालुक्याला भरपूर दिलं, गिरीश बापटांनी दिलं, चंद्रकांत पाटलांनी दिलं, देवेंद्रजींनी, एकनाथभाई शिंदेंनी दिलं, डेव्हलपमेंटची सगळी कामं स्टेजवर बसलेली माणसं करतायत, आमदार साहेब पैसे खेचून आणतायत आणि शिवाजी आढळराव पाटील हा व्यक्ती असा आहे, 3 टर्म, 2 टर्म तर आम्ही त्यांच्या विरोधात काम केलं, कारण मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो, पण आम्ही विरोधात काम केल्यानंतर देखील दिल्लीमध्ये कधी वेळ आला आणि आढळराव पाटलांना कोणत्याही विरोधी पक्षाच्या माणसाने जरी फोन केला तरी शिवाजी आढळराव पाटील सगळ्यांना उपलब्ध आहे. त्यांचा दिल्लीचा बंगला सगळ्यांसाठी उपलब्ध होता, सगळ्या कार्यकर्त्यांची राहण्याची व्यवस्था होत होती. रात्री 12 वाजता केला तरी हा घेणार फोन घेणारा माणूस आहे, लोकांमध्ये जाणारा माणूस आहे, गावागाव फिरणारा माणूस आहे, सामान्य लोकांची कणव आहे, प्रश्नाची जाण आहे, प्रशासन माहिती आहे, नेत्यांशी उत्तम संपर्क आहे, संसदेमध्ये उत्तम काम केलेलं आहे. पहिली पंचवार्षिक त्यांच्या आणि यांची तुलना केली तर कितीतरी उजवं काम शिवाजी आढळराव पाटलांनी केलेलं आहे. आणि म्हणून मतदारांच्या समोर ही भूमिका आणि हा फरक लोकांना सांगितला पाहिजे की हा माणूस भेटत नाही.
आपल्या कुठल्या गावात किती निधी दिला आणि आज ज्या प्रकारे मीडियावर प्रचार चालू आहे त्या प्रचारामध्ये किती तथ्य आहे हे कोणीतरी रियालिटी चेक केलं पाहिजे. काय होतं, मीडिया आहे, मीडियामध्ये आपण बोलून जातो, लोकांना वाटतं अरे हो एवढं चांगलं काम केलं. मीडियामध्ये जे येतं ते लोकांना वाटतं हे खरं आहे, पण मतदारांनी त्याच्यामध्ये कुठं.
क्या था?